नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत राकेश पडताडे आहेत. राकेश पडताडे, तुझं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार सर.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज भारतीय जनता पार्टीचा एक कार्यक्रम होता सहान बायपास येथे आणि तिथे राकेश पडताडे यांनी ग्रामपंचायत ताडवागले, पेझारी, पोयनाड, कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघ ह्या हद्दीतील ह्या युवकांसह काही ग्रामस्थांनी ॲडव्होकेट महेश मोहिते, भारतीय जनता पार्टी दक्षिण रायगड सरचिटणीस यांच्यावर विश्वास ठेवून शेकापला अखेरचा लाल सलाम करत BJP मध्ये प्रवेश तुम्ही केला.
हां.
तर नक्की तुम्ही BJP मध्ये का प्रवेश केलात?
हां हां, जर मी तर सांगू इच्छितो काय, समजा आम्ही कामानिमित्त बाहेर असतो, पण जसं आम्ही पहिले गावामध्ये जसं आम्ही ते बाहेर पडायच्या अगोदर जसं आमचं गाव होतं तसं आता आमचं गाव नाही आहे. म्हणजे सुविधां बोला, रस्ते, हे ते सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही बघतो ना, तर हल्ली आमचं गाव म्हणजे बऱ्याच हे मी पाठी गेलेलं आहे.
राकेश, तुझं गावाचं नाव काय?
वडवली. वडवली गाव.
हा, वडवली. हा, का पाठीमागं गाव गेलेला आहे?
हां हां, म्हणजे सुविधा नाही, रस्ते बोला, सगळ्या सगळ्या सुविधा नाही आहेत सध्या आताच्या घडीला तरी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आम्ही विचार केला, आमच्या तरुण पिढीने पण विचार केला, हां, म्हणजे आमच्या कुटुंबाने, तर आम्ही बाहेर गावामध्ये पण आम्ही तरुण पिढीचा जरा विचार घेतला तर सगळे बोलायला लागले तर आपण जो पक्ष आपलं काम करत आहे बाहेर पण आम्ही त्या पक्षाचं बघतो, तर आम्ही ॲडव्होकेट महेश मोहिते यांच्याशी संपर्क साधून आजचा हा पक्षप्रवेश आम्ही करून घेतलेला आहे.
हम्म. हम्म. मग तुम्हाला ॲडव्होकेट महेश मोहिते माध्यमातून ज्यावेळी तुम्ही भेटला त्यावेळी महेश मोहिते यांच्या समोर तुम्ही कोणत्या तुमच्या समस्या ठेवल्या ज्या मार्गी तुम्हाला लावा?
नाही नाही, आम्ही काहीच काही समस्या आता तरी नाही ठेवल्यात आम्ही, काहीच नाही.
मग तुम्ही का म्हणून प्रवेश केलात BJP मध्ये?
मग आम्हाला विश्वास आहे, आम्हाला विश्वास जो आहे महेश मोहित्यांवर,
हा
दादा उर्फ दादासाहेब, आम्ही त्यांना दादासाहेब बोलतो,
हा हा.
तर आम्हाला विश्वास आहे जर आमच्या काही अडचणी आहेत त्या त्यांच्यासमोर आम्ही अजूनपर्यंत मांडलेल्या नाहीत, पण ते आम्ही <clears throat> मांडू, पण ते 100% पूर्ण जातं असं आम्हाला आश्वासन आहे त्यांच्याकडून.
हम्म. तरी शेकापच्या ज्या शेकापकडून तुमच्या ज्या वडवली गावामध्ये ज्या समस्या होत्या त्या म्हणजे कुठल्या पूर्ण झाल्या नाही, त्याच्यामुळं तुम्हाला अशा पद्धतीचा हा निर्णय घ्यावा लागला?
हां, नाही नाही नाही, आमच्याकडे कसं आहे, शेकाप आहे, अजून बरेच पक्ष आहेत, त्यांचं आम्ही नाव नाही घेत.
बरोबर.
पण ज्या गोष्टी आम्हाला नाही पटल्या, म्हणजे आता गावामध्ये रस्ता नाही आम्हाला जो होता, बरेच आमच्या इथे ॲक्सिडेंट पण झालेले आहेत भरपूर रस्त्याच्या बाहेर,
हम्म. बरोबर. हा, बरोबर. हा.
त्या पण आमच्या अजून समस्या सुटलेल्या नाहीत.
हम्म.
तर आम्ही बघूया आता तरुण पिढी जर समजा एकत्र आलो आम्ही तर त्या गोष्टींना आम्ही जास्तीत जास्त भर देऊन ते काम गावाचा कसा विकास होईल याच्यावर लक्ष देऊ.
हम्म.
Okay okay. तर एकंदरीत गावाचा विकास करण्यासाठी शेकापकडून तो होत नाही म्हणून तुम्ही ॲडव्होकेट महेश मोहिते सरचिटणीस भाजप यांच्यावर विश्वास ठेवून.
नाही नाही, शेकाप असेल, आदर पक्ष असेल, त्यांच्या काही अडचणी असतील, त्यांना आपण काय काही बोलत नाही. पण कसं आहे माहिती आहे का, त्यांच्याने होत नाही म्हणून आपण समजा नवीन पिढीने नवीन पक्ष स्थापन करून ह्या पक्षाचं वर्चस्व भरपूर आहे, त्या पक्षामध्ये जाऊन गावाचा जोपर्यंत विकास होतो होईल 100% काही आश्वासन दिले होईल 100%.
बरोबर. हां,
पण ज्या आम्ही मागण्या करू
बरोबर. हां. हॅलो.
यांच्या शब्दाखाली आणि यांचा आम्हाला पूर्व म्हणजे आमच्या वडिलांपासून चांगले संबंध आहेत त्यांच्याशी, म्हणून आम्ही हा पक्षप्रवेश करतो.
हां. कोणाशी संबंध आहे?
आमच्या वडिलांचे,
कोणाशी?
ॲडव्होकेट महेश मोहिते यांच्याशी.
म्हणजे ॲडव्होकेट महेश मोहिते यांचे तुमचे चांगले संबंध असल्या कारणाने तुम्ही त्यांच्या स्वभावावर, त्यांच्या व्यक्तिमत्वावर विश्वास ठेवून आणि गावाचा विकास व्हावा ह्यासाठी शेकापला सोडून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहात.
हां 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 हो हो.
तर आपल्यासोबत राकेश पडताडे होते आणि त्यांच्यासोबत काही युवकांनी, जो मी फोटो बघताय सध्या आहे, त्यांना वेळ नसल्या कारणाने
तर शुभम फडतडे एक आहे, शुभम फडतडे आता हजर आहेत आपल्या इथे, माझेच भाऊ आहेत.
शुभम पडताडे आहेत आणि बाकीची लोक असतील 7-8 जण युवकांनी, की भारतीय जनता पार्टी एक मोठा पक्ष आहे आणि मोठ्या पक्षामध्ये जाऊन आपण आपल्या गावाचा विकास कसा करता येईल या दृष्टिकोनातून त्याही विचार करून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि निश्चितच येणाऱ्या कार्यकालामध्ये त्यांच्या ज्या समस्या असतील त्या शेकापकडून पूर्ण झाल्या म्हणून भारतीय जनता पार्टीकडून पुढून जनतेला त्रास जो होत आहे त्या रस्त्यामुळे ॲक्सिडेंट वगैरे झाले असतील, रस्ता नाही आहे त्यांच्या गावामध्ये जायला, तो रस्ता महेश मोहिते त्यांना करून देतील अशा पद्धतीच्या आपण अशा अपेक्षा बाळगू शकतो.
हां हो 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 हां हो हो.
मित्रांनो, इथंच थांबतो. जर कामाला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.